Doctor Sabiha, इमोशनल बाँडिंग फक्त सेक्सवर डिपेंडंट असते का? म्हणजे नवरा बायकोमध्ये रेग्युलर सेक्स असेल तरच इमोशनल बाँडिंग असते का? कुणासाठी daily penis going into vagina can be their love language, त्यांच्यासाठी ते म्हणजे मिठी मारणं आहे, तर कुणासाठी भरपूर गप्पा मारणं, बीइंग रोमॅन्टिक हे म्हणजे लव्ह लँग्वेज असू शकतं. लक्षात ठेवलं पाहिजे की ॲक्च्युअल इंटरकोर्स महत्त्वाचा असतो आणि तो तुम्ही दररोज करा किंवा आठवड्यातनं एकदा करा, पण जर तो नाहीच केला गेला तर शरीर उपाशी राहतं, कारण शरीराची ती एक नैसर्गिक गरज असते आणि मेंदू शरीर जेव्हा उपाशी राहतं तर त्याचा परिणाम नात्यावर नक्कीच होतो. तसंच नाण्याची दुसरी बाजू पण असते. जर बेडरूममध्ये छान रेग्युलर एफर्टलेस इंटरकोर्स हवा असेल तर त्याच कपलचं बेडरूम बाहेर, हॉलमध्ये, किचनमध्ये, जगासमोर how you make your partner feel seen, heard becomes a game changer. So basically कुठल्याही कपलमध्ये एखाद्याची शारीरिक गरज जास्त आणि एखाद्याची भावनिक गरज जास्त असू शकते. इगो बाजूला ठेवून एकमेकांच्या गरजा प्रेमापोटी खूप इच्छेने पूर्ण करणं ह्यामुळे सगळं सोपं होऊ शकतं. Do save and share the reel for sure.